आज मस्त अशी चटपटीत काळ्या चण्याची हरभऱ्याची सुकी भाजी बनवणार आहोत. अतिशय कमी साहित्यात ही भाजी बनवून तयार होते, खायला अतिशय चविष्ट लागते. अष्टमी नवमीला प्रसाद म्हणून कन्यापूजनासाठी ही बनवली जाते. काही भागांमध्ये चण्याचा सुका प्रसाद म्हणून हा मंदिराच्या बाहेर देखील मिळतो. खायला अप्रतिम लागते, बनवायला अतिशय सोपी अशी आजची रेसिपी आहे. नमस्कार, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. काळ्या चण्याची भाजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी काळे चणे स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून रात्रभर पाण्यात भिजत घालून घेतले. तुम्ही ते 3 ते 4 तास देखील भिजत घालून त्याची भाजी बनवू शकता. थोडं गरम पाणी करून भिजत घातले तर लगेच 1 ते 2 तासात सॉफ्ट होतात. हे बघा, या ठिकाणी मी या प्रकारे हे रात्रभर पाण्यात भिजत घालून घेतलेत. अशा प्रकारे ते फुलले गेलेत. आता पुन्हा एकदा हे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि कुकर घेऊन त्यामध्ये हे चणे टाकून घेतले. पाणी टाकून घेतलं. पाणी टाकताना पाणी मी चण्यावर एक पाण्याची लेयर यावी इतपत पाणी टाकून घेतलं. यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तेल टाकून हे छान मिक्स करून घेतलं. यानंतर कुकरचं झाकण बंद करून हाय फ्लेमवर 1 शिट्टी आणि लो फ्लेमवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपले चणे छान सॉफ्ट शिजल्या जातील. आपल्याला चणे ओव्हरकुक करायचे नाही आहेत. या ठिकाणी 4 शिट्ट्या झाल्यात, कुकर गार करून घेतला. आता चणे शिजलेत की नाही ते चेक करून घेऊ. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले चणे छान शिजले गेले. आता फोडणीसाठी लागणारं साहित्य बघू. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या, कोथिंबीर, ओलं नारळ, जिरं, मोहरी, हिंग आणि हळद. या भाजीसाठी आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून छान फुटेपर्यंत तडतडू दिली. या ठिकाणी फोडणी जेवढी खमंग होईल तेवढीच आपल्या भाजीला चव छान येईल. पाव चमचा जिरं टाकून हे देखील छान फुलवून घेतलं.
हे एक वेळ छान मिक्स करून घेऊ. यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग, स्लायसेसमध्ये कट केलेली हिरवी मिरची हे छान परतून घेऊ. हिरवी मिरची छान परतून घेतली की ती बाधत नाही. 12 ते 15 कढीपत्त्याची पानं टाकून छान परतून घेणार आहोत. पाव चमचा हळद. फोडणी छान परतली की त्यामध्ये थोडासा बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. तेलामध्ये परतलेल्या कोथिंबीरीचा फ्लेवर छान भाजीला येतो. यानंतर यामध्ये जे आपण उकडून घेतलेले चणे आहेत ते टाकून घेऊ. पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. आता हे 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये छान परतून घेऊ. 2 मिनिटं झाले, चणे छान परतले गेले. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकताना लक्ष द्यायचंय की आपण चणे उकडताना मीठ घातलं होतं. मीठ टाकून हे देखील छान 1 मिनिटं परतून घेतलं. यानंतर यामध्ये आपण खोवलेलं नारळ घालून हे छान 2 ते 3 मिनिटं मस्त असं परतून घेऊ. ओल्या नारळाची छान चव आपल्या भाजीमध्ये उतरते आणि भाजी खायला खूप छान लागते. बनवायला अतिशय सोपी आणि खूप कमी साहित्यात हे सुके चणे बनवून तयार होतात. तुम्ही बघा, दिसताना पण खूप छान दिसतात. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅसची फ्लेम बंद करून घेऊ. या ठिकाणी आपले सुके चणे किंवा हरभऱ्याची भाजी बनवून तयार आहे. खास करून ही भाजी अष्टमी नवमीला बनवली जाते. तुम्ही ही अशीही खाऊ शकता किंवा मग भात पुरीसोबत ही भाजी खायला खूप छान लागते. या नवरात्रीत कन्यापूजनाला ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. या ठिकाणी आपली काळ्या चण्याची चटपटीत सुकी भाजी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.